आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कोडगाव परिसरातील वादग्रस्त जमिनीवर प्लॉट खरेदी करू नका, असे आवाहन शेख शेरू यांनी केले आहे. परभणी शहरातील कोडगाव रोड परिसरातील सर्वे नंबर 553/1 ए व 553/1 बी सदरील जमीन ही मूळ मालक मार्तंडराव रामराव सुभेदार व मंगेशराव रामराव सुभेदार यांच्या मालकीची होती. सदरील जमीन ही शेख इस्माईल शेख मोहम्मद, हाजी शेख शेरू शेख बुडन, हाजी शेख इब्राहिम शेख इस्माईल यांनी खरेदी करारनामा दिनांक 4 जून 2021 शुक्रवार रोजी होता. सदरील जमिनीचे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट असून नागरिकांनी येथील खरेदी करू नये, असे आवाहन हाजी शेख शेरू बुडन यांनी 3 मार्च 2024 रोजी पत्रकार परिषद घेऊन. जमीन ही 12 एकर 29 गुंठे असून त्या जमिनीची सीमा पूर्वेस त्यांनी 71 गुंठे जमीन, पश्चिमेस सर्वे नंबर, दक्षिणेस परभणी कौलगाव रस्ता व उत्तरेस मनमाड रेल्वे लाईन तसेच 12 एकर 29 गुंठे योग्य जमीन करोड 21 लाख विक्री करण्याचा करार करण्यात आला होता. म्हणून एक दिले होते. तसेच उर्वरित रक्कम 11 करोड 21 लाख रुपये पुढील 3 वर्षात देण्याचे ठरले होते.
आज का पत्रकार परिषद लेने का मकसद ये है कि मार्तंडराव रामराव सुबेदार, मंगेशराव रामराव सुबेदार ये रहते क्रांति चौक में, ये दोनों थे.
तसेच 30 एप्रिल 2022 पर्यंत रुपये 50 लाख देण्याचे ठरले होते. परंतु मूळ मालक सुभेदार या नाम्याच्या कालावधीची शिल्लक असताना तसेच प्रकरण न्यायप्रविष्ट असताना इतरांना विक्री केली आहे.
मैं और हाजी शेख इस्माइल शेख इब्राहिम तीनों ने मिलकर ये ज़मीन खरीदे थे 4/6/2021 को.
या प्रकरणी शेख शेरू यांनी दुय्यम निबंधक आधार कार्यालयात आक्षेप दाखल केला असताना सुद्धा चिरीम या जमिनीची रजिस्ट्री खरेदी करण्यात आल्याचे शेख शेरू या पत्रकार परिषदेत सांगितले.
12 करोड़ 21 लाख में हमने खरीदे थे. एग्रीमेंट के टाइम पे 1 करोड़ रुपए दिए, बीच में एक बार 25 लाख दिए, एक बार 20 लाख दिए, ऐसे टोटल 1 करोड़
बाबत करार करण्यात आला होता. तो पुढील दर 3 महिन्याला 1 5,000 याप्रमाणे 4 हप्त्यात संपूर्ण रक्कम देण्याचे ठरले होते.
45 लाख रुपए हमने दिए. जमीन का सर्वे नंबर है 553 ए, 553 बी.
6 लाख पुढील 2 वर्षांचे ठरले होते. त्याप्रमाणे 3 महिन्यात रुपये 14 लाख प्रमाणे देण्याचे ठरले आहे.
ये कवड़गांव गेट टू रेलवे लाइन को लग के आती.
सदरील विक्री करार 3 वर्षासाठी करण्यात आला होता. या कालावधीत सौद्यातील 10% व्याजदराने द्यावी लागेल करण्यात आले होते.
इसका कोर्ट में केस चालू है. केस नंबर 104/2023.
सदरील जमिनीची साफसफाई करणे, रस्ते टाक कामेदारीपणे तुमच्या खर्चाने करावे लागले.
हमारे साथ एक शेख इब्राहिम शेख इस्माइल बोल के 10 टके का पार्टनर था.
सदरील जमिनीवर प्लॉट कोणी खरेदी करू नये, गोरगरिबांनी फसवणूक होणे यासाठी असे आवाहन हाजी शेख शेख बुडन यांनी पत्रकार परिषद घेऊन नागरिकांना केले आहे.
वो पार्टनर ने हमारे साथ गद्दारी किया और कोर्ट में अल्लाह की कसम झूठी खा के हमारे खिलाफ बयान दिया. क्या बोल के बयान दिया उसने कि ये सर्वे नंबर 553 ए और बी सूबेदार साहब के ज़मीन से मेरा कोई लेना देना नहीं है, मैं ये ज़मीन खरीदा भी नहीं, मैंने बयाना भी छोड़ दिया, ये ज़मीन से मेरा कोई संबंध नहीं है. लेकिन अब रजिस्ट्री उसने ही करके लिया. शेख इब्राहिम, शेख इस्माइल, शेख तौसीक, शेख इब्राहिम, ये दोनों बाप बेटों ने मिलके टोटल 23 लोगों ने ये ज़मीन खरीदे, जिसमें ये दोनों बाप बेटे भी शामिल है. अब तुम्हारे माध्यम से मैं ये लोगों को ऐसा अपील करना चाह रहा हूं कि ये सर्वे नंबर 553 ए और 553 बी ये जमीन कोई खरीदो मत, इसका कोर्ट में केस चालू है. केस नंबर तो मैंने आपको बता दिया, केस नंबर 104/2023. अब इन्होंने क्या करे, रेलवे की जो जगह है वहां पे भी मारकोट मार दी. कवड़गांव गेट 30 मीटर का 100 फीट का रोड है, 15 फीट का रोड रखे, वहां पे भी पूरा मारकोट इन्होंने मार दिए. और ये सर्वे नंबर 553 ए बी सूबेदार साहब की जमीन गैर कायदेशीर गुंटेवारी ये लोग प्लाटिंग कर रहे हैं. गुंटेवारी प्लॉटिंग करने की वजह से, रोड बरोबर नहीं डालने की वजह से वो डेवलप नहीं हो रहा.
गंगाखेड येथील PTR मागणीसाठी बसलेल्या अमर उपोषणाला माजी मंत्री, पाथरी विधानसभेचे आमदार सुरेशराव वरपुडकर यांची भेट. गंगाखेड प्रतिनिधी. गंगाखेड शहर गौतमनगर झोपडपट्टी नगरातील 20-25 वर्षापासून राहत असलेल्या रहिवाशांना भोगवटदार मालकी हक्काचे PTR देण्याच्या मागणीसाठी जनशक्ती कृती समितीचे अध्यक्ष प्रमोद मस्केसह नगरातील नागरिक 6 दिवसापासून अमर उपोषणस्थळी भेटीकरिता माजी मंत्री तथा आमदार सुरेश वरपुडकर यांनी भेट देत याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले आहे. ओबीसी फाउंडेशन इंडिया प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण लटपटे, भटक्या मुक्ती ओबीसी उपाध्यक्ष महाराष्ट्र बाळासाहेब सूर्यवंशी, समाजवादी पार्टी तालुका अध्यक्ष उस्मानभाई, राष्ट्रीय काँग्रेस मागासवर्गीय सेल अध्यक्ष भालेराव यावेळी यांची प्रमुख उपस्थिती होती. आज सकल मराठा पूर्णाच्या वतीने शेतकरी भवन नवा मोंढा पूर्णा येथे बैठकीचे आयोजन करण्यात आलं होते. सदर बैठकीत तालुकास्तरीय समन्वय समिती स्थापन करण्यात आली असून खालील प्रकारे ठराव पारित करण्यात आलेले आहेत. इथून पुढे मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघत नाही तोपर्यंत सरकारच्या व राजकीय पक्षांच्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमावर बहिष्कार घालणे, कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांना गावात आमंत्रित करायचे नाही आणि आलेच तर कुठल्याही कार्यक्रमात मराठा बांधव हजर राहायचे नाही.
जय शिवराय. आज सकल मराठा समाज वतीने आगामी बैठक आयोजित केलेली होती.
येणारी लोकसभेची निवडणूक मराठा समाज प्रत्येक गावातून उमेदवार द्यायचा आणि सदर उमेदवारीचे डिपॉझिट गावकऱ्यांनी चंदा जमा करून भरायचा अशी तयारी करणे.
सदर बैठकीमध्ये सकल मराठा समाज पूर्णाच्या वतीने जे काही ठराव पारित करण्यात आले, यापुढं सरकारच्या कुठल्याही कार्यक्रमापासून दूर राहायचं आणि सर्व राजकीय पक्षांना बहिष्कार टाकून
इथून पुढे कुठल्याही मराठा कार्यकर्ते व समाज बांधव कुठल्याही राजकीय पक्षाला मतदान करणार नाहीत. पुढील सर्व आंदोलने माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशाने एकजुटीने लोकशाही मार्गाने करण्याचे ठराव पास करण्यात आले आहेत.
करण्याचा निर्णय या ठिकाणी मराठा समाज आलेला आहे.
सदर बैठकीत मोठ्या संख्येने शेकडो युवक यांच्यासह मराठा समाज बांधव यांची उपस्थिती होती.
या सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये दुसरा ठराव असा घेण्यात आला, इथून कुठल्याही प्रकारचं इलेक्शन जर सरकार लावत असेल, आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत सरकारने घेत असलेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्वात अगोदर लोकसभेमध्ये प्रत्येक गावामधून एक उमेदवार आणि त्या उमेदवाराचा सर्वच लागणारा निधी असणारा तो 70 मराठा समाज जमा करून आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी फॉर्म भरेल आणि निवडणुकीमध्ये सहभाग घेईल. या ठिकाणी आम्ही तिसरा क्रमांकाचा ठराव असा घेतलेला आहे की इथून पुढं जे काही आंदोलन करू ते माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावरून आणि शांततेच्याच मार्गाने आंदोलन होईल, कुठल्याही हिंसक आंदोलनापासून दूर राहू. आणि गावबंदीचा आदेश सर्व कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी सूचित केले की आजपासून कुठल्याही राजकीय पक्षाला गावामध्ये बोलवणार नाही आणि त्याने घेत असलेला कार्यक्रम असेल तर आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकू, बळाचा वापर करून आमच्या गावात येत असतील होईल तेवढी शक्ती आम्ही लावून तो रोखण्याचा प्रयत्न करू, अन्यथा शासनानं कितीही दडपशाही केली तर शेवटी आम्ही त्या गावात हजर राहणार नाही, पण राजकीय पक्षाचा कार्यक्रम, सरकारचा कार्यक्रम आम्ही आमच्या गावात होऊ देणार नाही, असा एकमुखी ठराव आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. चौथ्या प्रकारचं जे आंदोलन आहे आमचं, ते सरकारनं ह्यापुढं मराठा समाजावर जेवढे गुन्हे दाखल केलेत त्याच्यापेक्षा शेकडो पटीने जरी हजारो पटीने दाखल केले तरी आम्ही आमचं लोकशाही मार्गाने चालू असणारं आंदोलन हे कदापि थांबू देणार नाही. असाच निष्ठुरपणाने आम्ही सरकार जरी वागलं तरी आम्ही आमच्या लढ्यापासून दूर जाणार नाही, एवढं आम्ही एकमुखी या ठिकाणी शपथ घेतली. आणि मग राजकीय पक्ष ते कोणी असो, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ह्यांना आम्ही सर्व समाजातील एकाही माणसानं आमचा जोपर्यंत प्रश्न निकाल निघत नाही तोपर्यंत आम्ही शपथ घेऊन यांना एकालाही मतदान करणार नाही. आम्ही या ठिकाणी अशी शपथ घेतो. जय शिवराय, एक मराठा.